इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शहर कार्यालयात उमेदवार परिचय व मार्गदर्शन बैठक संपन्न. इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर कार्यालयामध्ये उमेदवार परिचय तसेच निवडणूक प्रक्रियेत विविध सूचनांचे काटेकोर पालन करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी निवडणुकीत पक्ष अधिक ताकदीने उतरावा या उद्देशाने ही बैठक घेण्यात आली. या बैठकीस प्रदेश संघटन मंत्री मकरंदजी देशपांडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार तथा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, डॉक्टर राहुल आवाडे, कोल्हापूर जिल्हा पूर्व जिल्हाध्यक्ष राज्यवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, नेते उपस्थित होते. तसेच पूर्व मंडल शहराध्यक्ष श्रीरंग खौरे, पश्चिम मंडल शहराध्यक्ष शशिकांत मोहिते, तानाजी पोवार, अजितमामा जाधव, पूर्व मंडल महिला अध्यक्षा सीमा कमते, पश्चिम मंडल महिला अध्यक्षा सपना भिसे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, रमा फाटक यांच्यासह सर्व प्रभागांतील उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान सर्व उमेदवारांचा औपचारिक परिचय करून देण्यात आला. निवडणूक आचारसंहिता, प्रचार करताना पाळावयाच्या नियमावली, जनतेशी संपर्क साधताना संयम व शिस्त राखण्याचे महत्त्व तसेच संघटनात्मक समन्वय यावर मार्गदर्शन करण्यात आले. पक्षाची धोरणे आणि विकासात्मक मुद्दे प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. एकसंघपणे आणि शिस्तबद्ध प्रचाराच्या माध्यमातून इचलकरंजी महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.